बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला सगळं तो इतिहास मागचा माहिती आहे, त्यावर काही जास्त बोलणार नाही. परंतु या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील मी अपक्ष निवडणूक लढत असताना आपण बघितलं असेल की वेगवेगळे घटक मला या ठिकाणी पाठिंबा देत आहेत. ह्या निवडणुकीचा हा प्रचाराचा अंतिम आठवडा आहे, शेवटचा आठवडा आहे आणि या आठवड्यामध्ये मला गावोगावी, दोघं शहरांमधून आणि गावोगावी प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. आपण बघितलं की काल देखील मला एका संघटनेने पाठिंबा दिला. आज आपण बहुजन मुक्ती पार्टी आणि भारतीय लोकशाही आघाडी या चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी, त्याचे सगळे अध्यक्ष प्रतापदादा या ठिकाणी आलेले आहेत, इकडे किशोरभाऊ डोंगरे आहेत, ज्ञानेश्वर सावळे आहेत, रामजी जावरे आहेत, बहुजन पार्टीचे हे सुमिती आयरे साहेब, सुमित्रा आयरे साहेब आहेत. या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन मला दोघांनी वेगवेगळ्या यांच्या ज्या संघटना आहेत यांच्या माध्यमातून त्या पाचोरा भडगाव मतदारसंघातून मला निवडून देण्यासाठी आपल्या संघटनांच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत, त्याचं देखील मी या ठिकाणी निवेदन स्वीकारलेलं आहे. मी देखील त्यांना लेखी दिलेलं आहे की निश्चितपणानं मी निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील. खरं म्हणजे अनेक वेगवेगळ्या संघटना समाजामध्ये काम करत असतात, परंतु आपण आज बघितलं असेल की हा जो पाठिंबाचा मला जो काही स्रोत वाढतोय, याचं मतदारसंघामध्ये आपल्याला एक चित्र दिसतंय की अत्यंत पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अनुकूल असं वातावरण माझ्या बाजूने झालेलं आहे. आणि म्हणून मी या लोकांना विनंती केली आणि त्यांनी मला या ठिकाणी पाठिंबा दिला. मी त्यांचे आभार मानेन की माझ्या विजयामध्ये आपला सगळ्यांचा सहभाग असेल आणि आपल्या संघटनेवर किंवा समाजावर कुठेही माझ्याकडून चुकीने अन्याय किंवा काही असं घडणार नाही. मी नेहमी आपल्या कामांसाठी, ज्या काही आपल्या मागण्यांसाठी सातत्याने तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील, त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील, एवढीच मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो आणि आपण पाठिंबा दिल्याबद्दल त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.